नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो म्हणजे आपण साई गावात प्रज्वलच्या तल्यावरती. तर आपल्या पाठीमागे बघा, इकडे बघा पेरा खेचायला सुरुवात केली आहे आता. इकडे बघा पेरा खेचतात असती असती. इकडे बघा आता पेरा येत असं जवळ आणलाय. बघा तुझ्या दादा सांगते खालून जाते मच्छी. हा पटापट आता खेचतात बघ कडेकडेनी.
हे बघ बघ गेला बघ.
बघा इथनं काहीतरी गेला बघा, उमला दिला बघा. बघा या दादा जाऊन पण काहीतरी गेला आता. हा बघा दादानी बघा काहीतरी पकडलेला गेला हातात ना. तो बघा उडला बघा, उडला बघा.
हा, दे त्याला दाखव.
इकडे बघा या दादाने बघा कसला मोठा पकडलाय. इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
ए, यो बघ, बघ, इकडे घे.
हा बघा आणि इकडे बघा, हा बघा गेला बघा. हा बघा उडला बघा कटला, एक नंबर मोठा आहे बघा. कटल्या सगळी मच्छी सगळी उडतोय.
ए, घे घे
आणि इकडे बघा फेकला बघा तिकडे एक मासा. हा खेचतात बघा.
घे समर्थ घे. ए, फरक आहे संकेत, संकेत फरक आहे.
बघा बघा खालना बघा खडी खेचली आस्ते आस्ते आणले इकडे कडेला.
संकेत संकेत फरक आहे.
हा बघा
संकेत मावरा आहे तिथं. संकेत फरक आहे. तू फरक आहे रवी, फरक आहे.
इकडे बघा खेचायला सुरुवात झालेली आहे.
कशाला फरक आहे?
बघा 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 आपण बघा आता एक दूध केलेली आहे त्यांनी. हे बघा आता बघू आपल्याला किती मच्छी येते. हा बघा कटला बघा कसला आहे दादाकडे. आणि बघा इथं एक कटला आहे बघा. हे बघा
ये यो आलाय.
इकडे बघा काला मासा एक आहे. इकडे कटला बघा कसला मोठा आहे.
हे बघ कसला मोठा खटलाय.
हा बघा गेला तिकडे कटला आपला. हा बघा काय बोलतात दादा याला?
त्याला नंदी बोलतात.
बघा यांची तर नंदी बोलतात, आमची तर पोटे बोलतात याला. हा बघा साईज बघा मस्त की मोठा आहे.
हे बघा.
हा बघा इकडे बघा दादाला जिताडगी कटला सर्व मिक्स मच्छी आलेले आहे. हे बघा
थांब, जिताडा बनालाय, फंटूस आहे.
हे बघा दादाला बघा जिताडा आहे आणि काला मासा बघा कसला मोठा आहे. आणि तिकडे बघा काहीतरी आहे मोठा एक, साईज बघा मस्त आहे की आहे.
काय आहे काय
आणि इकडे बघा काला मासा एक भेटलाय. इकडे बघा कटला बघा, कटला बघा कसला मोठा आलेत. हे बघा मच्छी बघा,
या टायमिंगला असतोच गाभोली. जिताडा आहे, फंटूस आहे, नंदी आहे.
हे बघा काला मासा बघा कसला मोठा आहे बघा.
दोन आले ते हारले.
वरस पण आहे, चिवणा पण आहे, सर्व मिक्स मच्छी आलेली आपल्याला.
प्रज्वल पिशवी घे. तो कटला गेला तो इथे.
हे बघा आता इकडे बघा मच्छी काढतात यातून. आता काढतील बघा.
हे बघा पहिलाच पेरा मारलाय, दोन तीन टापा दाखवली तुम्हाला. नियो बीज आहे बघा, माल बघा माल. खारागोरा पाणी मिक्स आहे ना, त्याच्यामुळे सगळा आहे. कटलं आहे, जितारे आहेत, मासे आहेत. मासाची साईज बघा एकदम ब्रँडेड आहे मस्त.
अर्धा किलोच्या आसपास आहे. एक नंबर पीस आहे. तव्यावर टाकलं ना, तव्यावर काम पच्चीस होईल डायरेक्ट. एक बस होईल त्याला.
एक दोन
आणि इकडे बघा कटला बघा कसला मोठा आहे बघा. कटला साईज बघा मस्त की मोठा आहे, दीड दोन किलोचा आहे. आणि इकडे बघा अजून एक कटला आहे, काढतो बघा सत्यवान आपला सत्तू पाटील.
बघा
बघा काढला बघा कटला असला मोठा आहे बघा, एक नंबर.
कसला आहे बघ पीस, एक नंबर.
हे घे, हे घे.
जितारी बारकी आहे.
चल.
जितारी जितारीची साईज नाही झाली
हम्म.
इगी इगी तसं इगी
थांब थांब,
जितारी मोठी नाही झाली आहे बघा,
प्रोटीन कमी पडला.
बारीक आहे, प्रोटीन कमी भरला बोलतो मित्र.
हे घे.
हे काय भिंगरी म्हण का
हे बघा
हे मी तुम्ही काय बोलतो
अरे वरस वरस
मच्छी बघा, हे बघा, हे बघा ते वेग वेगळं ते नदीन पॅटर्न तसलं ते मुरल सारखं काहीतरी ते
नाही रे, ये काय ये कुरल आहे, कुरल.
याला आम्ही भिंगरी वाण बोलतो.
भिंगरीवान.
घे.
आता इकडे बघा दुसरा पेरा पेरा आहे ना, तो खेचायला सुरुवात केलेली आहे. इकडे बघा तर आस्ते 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 आहे ना ते कडेला घेऊन येतील इथपर्यंत आहे बघा. बघा आणि व्हिडिओमध्ये आपल्या आहे ना कंटिन्यू राहा. हे बघा मस्त मी तुम्हाला मच्छी बघायला भेटेल. हे बघा दादा आलाय बघा, असं असे जवळ जवळ घेऊन घेऊन
बरोबर आलं, बरोबर आले आता, बरोबर
आस्ते आस्ते बघा जवळ आणलाय. हे बघा आणला बघा, खेचत आले बघा दादा.
हे
हा बघा
घे घे समर्थ घे. लागलं.
बघा सत्तूच्या कटाला कटाला लागलाय सांगते.
प्रशांत फरक आहे, फरक आहे.
मुरल मुरल बघ वरती.
हा बघा
प्रशांत ते वरती टाईट कर, टाईट कर, टाईट कर.
बघा आता मच्छी बघा सगळी अडवल्या इथं. हे बघा बघा इकडं काहीतरी गेलाय.
काय नसल्या उठवाड आहे.
हे बघा
ए रवी, अरे उचल.
हे बघा इकडं बघा काहीतरी एक मोठा पीस आलाय. काय
ह्यो पण कटलाच आहे.
कटलाच आहे काय?
ये पर्यंत फक्त एकच कटला आला, कारण की आपण रिटर्न मारलेलं ना, हे काही नाही. ते साईडला मारून पेरा आपण ते साईडला बोलते लय येईल माल येईल बोलते. ते साईडला फक्त एकच आला, त्याला तिथे बारका इतरला. हे बघा पोट्या काढलाय ना, पोट्या काढला.
पोटे आहे, आम्ही पोटे बोलतो त्याला.
हा पण त्याच बोलतो पोट्या काढला.
हा बघा साईज बघा मस्तपैकी आहे. इकडं बघा दादा जाल काढतोय आणि दादा बघा दादा काहीतरी मोठा पीस आलेला आहे. काय दादा? हे बघा एक रुई आणि एक बघा पोटे आलाय बघा.
ह्यो एक आहे. नाही काय मोठा
आणि खालती आहे काय काहीतरी, हा बघा खालती एक काहीतरी मोठा आलाय.
रुईच आहे.
हे बघा मस्त आहे बघा, एक पोटे आहे एक रुई आहे. इकडे बघा पिशवी फाटले आहे. दादा बघा दुसरे पि याच्यात बघा पिशवी फाटली आणि सगळी मच्छी पडली इकडं.
हा
हे बघा मच्छी बघा सगळी पडली.
तोंडाशी वर तोंडाशी दिसली.
आणि इकडे बघा अर्धी पिशवीत टाकते मच्छी.
हो पण ते तोंडांच्याच वाटायला लागले.
हे बघा टाकली बघा पिशवी.
बारीक कुठून जाईल तिकडे कुठून जाईल खाली.
हे बघा कटला घेतला बघा, टाकला बघा पिशवीत. सगळी मच्छी पडली, पिशवी फाटलेली आपली. हे बघा टाकते बघा पिशवीत आपली मच्छी सगळी.
जिताडा बघा पेरा आहे. पेरा बघा असता असती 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 जाऊन आणलाय खेचत खेचत. बघा सतू पाटील आपला.
पेरा वरला होता. मला आहे का नाही इकडे?
हे बघा काहीतरी उडला बघा.
पटला ना.
हे सतू फोन करते तो. हे बघा मग त्याला एक कटला पडला पागान. आता पाग मारलाय, पागात बघू काय येते. इकडे बघा चापतात बघा असती असती.
काय उसळ ताम
तांब आलाय बघा दादाला, बारकी तांब भेटलाय.
ताम भेटली, ताम भेटली ताम. अजून आपलं झाला नाही काम, फक्त सुरुवातीला भेटली ताम, अजून बाकी आहे आपलं काम. ठीक आहे, तो
इकडे बघा,
येता येईल का नको?
इकडे बघा पागात आपल्याला तांब आलाय, तांब. हे बघा पडली. इकडे बघा दुसरा एक पाग मारतय बघा. पाग मस्त मारलाय बघा. हे बघा उडला बघा.
पटला पटला डाकू डाकू परला वाटतं.
डाकू आहे तो, डाकू आहे.
काय डाकू
हे बघा पागात आपल्या डाकू पडलाय, डाकू.
झाला
डाकू कर, डाकू कर त्याला.
वाढली
बघू आता आपल्याला डाकू भेटतंय की नाही.
पलाला असेल कच्ची.
हाय हाय बा हाय तिथं कटलाय मोठा
आहे बाकरा डाकू पळाला बघ. आडशेला
तुला दाखवू जाऊ तुझे
काय मार त्याला.
हा बघा इकडे बघा दादाला बघा.
मित्रांनो मस्त पोट्या काढला मारलाय.
हे बघा, हा बघा इथं इथं बघा इथं काहीतरी आहे. कडेला पण काहीतरी आहे.
बागानाला असली बाग बस बाग बस.
हो.
आला बा इथं कधी पडला मोठा कटला आहे ना जास्त मोठा कटला होता तो त्याला भेटला.
आणि इकडे बघा, हे बघा, हे बघा त्याला बघा कसला मोठा भेटलाय.
हे
हे बघा,
एक नंबर तीन गाणं तीन कटले परलं.
हे बघा साईज बघा कटल्याची.
इथे एक अजून गेला माग.
आणि इकडे बघा सत्तूला पण काहीतरी भेटलाय. काय तू कटलाच आहे बघा.
तो पण कटलाच आहे.
ही साईज आहे
आणि इकडे बघ
तो पण काय एक नंबर आहे हा.
रुई आहे रुई.
रुई आहे काय, गेली बघा.
रुई गेली.
ना हाय
अरे गेली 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 रुई बाहेर निघली पागात ना.
गेला का? बघा.
हे बघा
रवी रवी पिशवी यांचा.
तीन भेटले ती गाणं एक जेला दोन भेटला नाही बघा. पोटे काढला, पोटे नको घेऊ, नको घेऊ, थांब. नको मित्रा.
इकडे बघ,
हे बघा पोटे काढला.
बघा हातात आपला कटला पडला आणि बघा परत भेटलाय बघा.
किंग कोहली किंग.
कोहली किंग. हे बघा आणलंय बघा पिशवी आता, आणि टाकू म्हणजे आता पिशवीत.
नऊशे ग्रॅम असेल ना.
हे बघा टाकला बघा पिशवीत.
पिशवी फाटली एक साईडची.
हे बघा
एक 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 एक
टाकली बघा पिशवीत मच्छी आपली. आता इकडे बघा पेरा आहे ना तो जवळ खेचतात. बघा इकडे बघा मच्छी उडते. हे बघा पेरा बघा असे असे असते असते असं खेचत घेतले आता.
आताची पेरा आहे ना, यो माल आलाय. तिसरा पेरा आपला यो. यो मंगशी आपला भेटलेला रहू आहे का, यो हातांची जेलला आपला भेटलेला, पण गेलेला मस्त आहे, दोन किलोच्या आसपास आहे.
हा
मासा बघा असला एक यो रॉकेट आहे, दणक्या दणक्या किलोच्या आसपास आहे मासा यो. कसला मोठा आहे बघा, साईज बघा एकदम ब्रँडेड आहे. पोटे कटलेला आणि मासा आल्या तीन मासे आहेत ना,
रवीला काय पकडता नाही येणार. तीन आहे.
की नाही.
तीन मासं आणि चार कटल्या.
ते गोन घे गोन घे गोन घे.
हे बघा रुई बघा, साईज बघा
भेटली ती तीच
भेटले ते आले.
एक नंबर. इकडे दाखव रुई दाखव, अशी आडवी तर राहतात.
मित्राला जितार भेटला, इतर का भेटला,
हा बघा तर एक आहे रुई बघा कसली मोठी आहे.
जितार भेटला काय भेटला तो?
हे बघा एक नंबर, दोन अडीच किलोची आहे, कडक माल एकदम भारी. हे बघा घेतली बघा दादानी.
घे ना
आणि दादाच्या हातात फंटूस बघा कसला मोठा आहे. हे बघा साईज बघा फंटूसाची एक नंबर.
लई बेकार
पिशवीच्या पिशवी काय
घे पिशवी.
हे बघा धरलाय बघा पोट्या.
पिशवी नाही.
ही आपली पिशवी, आणि आता पिशवीत टाकू मच्छी. हे बघा मच्छी टाकतात बघा पिशवीत. हे बघा एक नंबर काम आपलं. बघा टाकली बघा मच्छी. हे बघा साईज बघा काल्या माशाची कसली मोठी आहे.
King of sea,
हा बघा थांब एक मिनिट
चल असं मारूया.
बघ. आता इकडे बघ या दादाच्या हातात बघा दोन दोन कसली मोठी पीस आहेत.
आपले आता जास्त
king of sea.
King of sea.
आता या साईडला त्या साईड
बघा एक रुई आहे आणि एक जिताड आहे. इकडे बघा मच्छी बघा किती भेटते बघा. रुई आहे, पोटे आहे, फंटूस आहे.
हो ये पोरे, मी बावळी आली बघ, ते कॅसेट करायला आणले ते पोरे.
हे बघा ही रुई बघा कसली मोठी आहे बघा मस्त. ही काले सर्व मिक्स मच्छी आहे बघा.
हो कॅसेट.
हे बघा असती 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 आणलंय बघा जवळ पेरा आपला खेचत खेचत. हे बघा आता बघू आपल्याला किती पेऱ्यामध्ये मच्छी येते.
चल चल
बघा उचलली बघा. तर बघू काय मच्छी येते आपल्याला. हे बघा हे बघा आलंय बघा काहीतरी काहीतरी आलेलं आहे इकडे.
बाय
हे बघा तिकडे आलीत बघा. हे बघा इकडे पण काहीतरी आलेलं आहे.
आलाचे
हे बघा सगळीकडेच आलेत काहीतरी.
मोठा आहे
कटली बघा, कटला बघा कसला आलाय.
समोर काय आलाय तिकडं?
मग बघा
यो बघा, चौथी पेरा मस्त आलाय मोठा.
हे बघा मासली बघा एकच जमा करतात. तर आपला चौथा पेरा पण मारून झालेला आहे. हे बघा
वरच निघले बाहेर वरल बघ.
हे बघा त्या दादांनी बघा इकडे हात कर वरती. हे बघा दोन दोन मासं धरले नाताने. हे बघा आणि हे बघा आपल्या पेऱ्यामध्ये आलेली मच्छी बघा मस्त पैकी आहे. कटला आहेत मोठा एक. हे बघा
चालू नाही गेलं.
ह्यो आपला चौथा पेरा आहे. चौथा पेरा मारून झाला. या नवीन आयटम मी दाखवतो तुम्हाला. ह्यो बघा, नवीन आयटम दाखवतोय. कोणला कोणला आवडतोय ना कमेंट करून नक्कीच सांगा. हे आयटम ब्रँडेड आहे. ह्यो बघा, हे कोण खाईल, कोणला पाहिजे असेल ना भेटल. साईगावाना एकूच आहे ह्यो. सुकवू ठेवतो मारून सुकवून वाटलं फ्राय करून खायला मस्त आहे ह्यो. लेग पीस बघा, भरपूर जिम केले जाऊन ते सोडतोय. हे कटला आलाय मस्त. जितार बघा बारीकच आहे, मोठा नाही बारीकच आहे. जितारी मोठी झाली नाही. यो काय आहे? रोय का?
मर मरल मंगूर काय काहीतरी बोलतो ना तो.
नको नको.
घ्या बस फेकत
एक कटला मस्त आलाय बघा, दोन किलोच्या आसपास आहे.
का काटा जाम असतात
रॉकेट आहे मस्त. वरस आहे, तिलापी आपला इंग्लिश मासा आहे. चल जाऊन दे आतमध्ये. तुला
म्हणजे टाक टाक. हे बघा मस्त की मच्छी बघा, कटलं बघा, पोट कटलं आहेत सगळं. हे बघा टाकतो बघा मच्छी पिशवीत. जिताडा बघा, ही वरस
वरस
नाही आपले काले मासे. साईज बघा कसली मोठी
ब्रँडेड
टाकली बघा पिशवीत मच्छी आपली.
आपल्या
हे बघा आपली चौथी राखून झालेली मच्छी बघा. हे बघा मस्त की मोठी आहे. कटला बघा एकदम मोठा आहे बघा. हे बघा आलाय बघा काहीतरी, तेव्हा गेलाय बघा तिकडे. हे बघ उडला बघा कसला. रुई मस्त की मोठी उडली एक पेऱ्यामधून. तर बघू आपल्याला काय येते दुसरी मच्छी. हे बघा एक रवी उडली.
हाय हाय
हा बघा इकडे बघा काला मासा आलाय बघा असला मोठा एक.
येत नाही.
हे बघा आता आपण एक पाचवा पेरा म्हटला, त्या पेऱ्यात मच्छी बघा. हे बघा दादा इकडे मच्छी दाखव.
मेला असेल बघ अजून.
ठीक आहे.
हे बघा, मच्छी बघा मस्त की आले आपल्या काले मासे आहेत आणि एक कटला आहे बघा. चला आता आपली मच्छी आहे ना ती पकडून झालेली आहे. तुम्हाला आता दाखवतो आपल्याला किती मच्छी भेटली. बघा हे बघा आपल्याला भेटलेली मच्छी बघा, आखीत टाकले आखी बघा उचलत नाही बघा. तर काम एकदम पच्चीस करून टाकलेलं आपण. हे बघा मच्छी बघा, साईज बघा एक एक माशाची कसली आहे. हे बघा उचलत नाही दादाला आपल्या. हे बघा एक नंबर काम. बस बस.